सर, माझा परिचय, माझं नाव सचिन ओमप्रकाश दशरे, राहणार मी नगरधन, ग्रामपंचायत सदस्य म्हणून ग्रामपंचायतमध्ये सध्या कार्यरत आहे. सध्या म्हणजे आमची ग्रामपंचायत सर आदर्श ग्रामपंचायत नाही, परंतु आमचं सातत्याने म्हणजे सुरू आहे प्रयत्न की आम्ही आपली ग्रामपंचायत जो आहे ती ग्रामपंचायत आदर्श करू म्हणून. आम्ही गावामध्ये तंटामुक्ती समिती स्थापित केलेली आहे नव्याने. आमच्या आम्हाला यायला इथे सध्या कार्यरत काम करायला आम्हाला गेले एक वर्ष झालेलं आहे आणि आमच्या पुन्हा चार वर्ष बाकी आहेत. आणि आम्ही ह्या चार वर्षामध्ये ग्रामपंचायतला आदर्श ग्रामपंचायत म्हणून कुठेतरी नेण्याचा आमचा सातत्याने हा प्रयत्न सुरू आहे. गावामध्ये वाचनालय असो किंवा शालेय उपयोगी जेही वस्तुस्थिती आम्ही ग्रामपंचायत मार्फत निभवण्याचा प्रयत्न करतो आहेत. आणि गावामध्ये जेही शालेय गरजा आहेत, अंगणवाडी असो किंवा कोणत्याही शाळेला आमच्या ग्रामपंचायततर्फे जेही उपयोगी वस्तूची मागणी आहे ते आम्ही सातत्याने पूर्ण करण्याचा प्रयत्न प्रयत्नशील आहोत. आमची सर महत्त्वाचा विषय असा आहे की आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतची जागा म्हणून जागा नाही, म्हणजे ग्रामपंचायतला आम्हाला कुठेतरी आता कचरा संकलन करण्यासाठी ग्रामपंचायतला जागा पाहिजे. आमच्या इथे चार म्हणजे काही दोन अडीच एकरची जागा म्हणजे म्हणलं किंवा दोन ठिकाणी जंगल झुडपीची जागा आहे. ते आम्ही स- म्हणजे शासनाला हीच विनंती केली आहे की त्या आमच्या ग्रामपंचायतला कुठेतरी उपयोगी ठरेल असे आम्ही ग्राम शासनाला मागणी केलेली आहे व त्याचा त्याचा पाठपुरावा शासनाला केलेला आहे. जंगल झुडपीची जागा सोडवून ते आमच्या कुठेतरी उपयोगी येईल ह्या ह्या प्रयत्नाने आम्ही ते शासनाला मागणी केलेली आहे.
मायाताई अरुण दमाहे बोलत आहे. मी नगरधन या गावचे सरपंच आहे. आमच्या ग्रामपंचायतमध्ये आज अंगणवाडीला ड्रेस वाटप करत आहोत. तरी आमच्या अ, नगरधनला आठ अंगणवाड्या आहेत. एकशे चाळीस ड्रेस वाटप केलेले आहे आम्ही. अंगणवाड्यांना आम्ही अ, रंगरंगोटी केली आहे शाळेला. तसंच त्यांना म्हणजे ड्रेन ड्रेन वाटपही वाटरही पाण्याचंही केलेलं आहे. तसंच खेळण्या, डिजिटल टी व्ही वगैरे हे सर्व काही दिलेलं आहे. आमच्या नगरधनला तंटामुक्ती पण आहे, तंटामुक्ती आहे. तसंच अ, पाण्याच्या टाक्या आहे, फिल्टर फिल्टर केलेले आहे, सोलर आहे, सोलर पॅनल आहे.